भी बड़ा मोबाइल चला रहे.
मेरे मरद का है, शहर का है, ये इंतकाल हुए ना.
उन्हें लेके दिए थे क्या?
हो.
किती उम्र है तुम्हारी?
अब क्या बोलू, काय सांगाव, ती माणसं कापले तवाच काय बोलू या लेकराला.
रजाकार का?
हा.
मराठी येते तुम्हाला चांगली?
पण इथे यावं.
हा, मग मराठी असं आहे का?
पण बोबड होत आहे मध्ये बोलण्यात. <laughs>
मग हे मालकाने दिले का तुम्हाला मोबाईल?
हाव.
हा, मालक कुण्या नोकरीला होते?
मालक. शाळा मास्तर.
शाळा मग हा, मग काय पगारीचे मालक आहोत तुम्ही?
जिल्हा परिषद के शाळा मास्तर. हा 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 हाय.
पेन्शन असेल तुम्हाला?
नाही का म्हणू.
मग आनंद. हा.
दिले देऊन गेलेले.
मग आता हे तुम्ही या वयात मोबाईल हे वापरता.
होय.
मला पहिली आजी दिसाला तुम्ही.
ही पहिली आहे.
ह्यांना दाखविता हो कधी मोबाईल मध्ये व्हिडिओ?
आता जावले.
कोणत्या?
स्वयंपाक करायचा.
<laughs>
तुझं काय डावले आहे स्वयंपाकाचं नाही. चार बेटा नाही तुम्हासारखे.
हाँ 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 अच्छे संभालते.
हं.
हाँ, क्या तुम्हारा पेंशन है?
अच्छा आई बोल. पेंशन रह के मुझे पूछते, चार बेटा ने पूछते, खिलाते, दुखना भाना आया तो भी देखते मेरे को.
देखते हैं.
बच्चे मेरे बहुत अच्छे हैं, भवा भी अच्छे हैं. ए बेटा, मैं सही बात बोलती हूँ.
हाँ.
तुम ही मेरे बेटे हैं समझे, वो क्या तुम ही क्या.
हो क्या, हो क्या.
सब कुछ अच्छा रखना देखो.
हो ना.
अठारह पगड़ी जात तुम्हारी सबकी है, हमारी है.
हो ना.
सबको अच्छा रखना अल्लाह ने.
हाँ, सबका खून एक ही है ना.
ज्ञान एक ही है, खून एक ही है.
हाँ हाँ. हो ना, हो ना, हो ना.
क्या गलत है इसमें? ये सबको अच्छा रखना, मगर झगड़ा ना होना चाहिए, किसके साथ नहीं होना. हमें दुआ मांगते हैं नमाज में, दुआ करना जरूरी है तुम्हारे लिए.
हाँ. तुम्हारे बहुत अच्छे ख्याल है.
हाँ, मुझे क्या लगता है बेटे, ये धरती के ऊपर पैदा करे अल्लाह ने, सबको जानना, सबको जाना.
हाँ हाँ. सबको जानना.
कीड़ा मुंगे है तो उसको भी खिलाना.
हो ना.
अब अपन अच्छे, अब अगली पीढ़ी क्या है अल्लाह को मालूम.
हो ना.
हाँ?
कैसी निकलती है क्या मालूम.
अल्लाह को मालूम बेटा, पर उनके भी पीढ़ी को नहीं होना कि हमें दुआ कर रजा कर बारे को मालूम.
और तबीयत अच्छी है फिर तुम्हारी?
मैं क्या करती, मेरा मेरे घर में मैं दवा खाती, मैं दवा खाने को नहीं, कुछ नहीं, चार पत्ता खाती.
हम्म हम्म हम्म. तुम्हारे को कैसा मालूम? हाँ.
मेरे भैया ने माँ ने दिखाया है हमारे को दवा पानी.
हम्म हम्म हम्म.
अब उन्होंने गए मर के, हम हम करते हैं. तो अब बच्चा को सिखाती हूँ ना, चार बच्चे हैं. मग
हाँ, क्या क्या इलाज के तुम औषध देते?
मैं समझ देती हूँ देखो.
त्यावर काय तुमच्याकडे उपचार आहे का? आता बीपी शुगरचे प्रमाण वाढले, पुन्हा मानसिक तणावाखाली येलेले आहेत लोकांना शा-
होय. क्या ताकत नहीं है कि कडू को पत्ता खा कर कर ना बोलने लगे तो खाते नहीं, उधर मुकर किया.
हा. कोणसा पत्ता?
भुईउमला.
हा?
भुईउमला रहता झाड येते आते उसके.
मराठीत सांगा बरं.
मराठीत भुईउमलाच म्हणते त्याला. ज्वारी खालून लागते त्या पानाला, पाना गिनस लागते.
काय?
मोरी लागते त्याला.
भुईउमला.
हा.
आपने उधर इधर मिलते क्या?
सगळ्या रानाने आहे.
तो आप क्या बोलू तुमना कैसा बोलना था अब मला बोलायचे लाज वाटायली हो.
नाही, नाही, बोला की बोला.
सफेद पल्लू लाल पल्लू चलल्या बाद तुम्ही थैला निकालते दवाखाने में.
हा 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 पिशवी काढतात म्हणतात.
हाँ, काढते नहीं काटते क्या नहीं?
हा, हा हा हा
अगर से ऑपरेशन करी औरत अच्छी तो उसका मैं बोल सकती नहीं.
हम्म, हम्म. हा हा
और ऑपरेशन नहीं करी हुई औरत अच्छी में तो मेरे तरफ वो दवा चालू करे तो रह सकता. पीपल का पत्ता.
हाँ, कोणता? हम्म.
पीपल.
हा, पिपळाची पानं.
हाँ.
हा.
दो लाना.
हा.
पानी में उबलने डालना.
हम्म,
शाम में भीगने डालने का, उसे भी उबालने का.
हम्म,
खाने का पाना अंदर छोड़ने का.
हम्म,
जिसकी पेट के अंदर भड़ भड़ करता, कुछ भी दुखता ना, वो भी पीना बहुत अच्छा रहता है वो.
हम्म, हम्म.
माँ मेरे भाई देते ते.
हा.
आज जूळ माझं नाही गाव आहे मुरुडपुशी.
हम्म, हम्म,
आ- आजी आईला शिकवली, आईने आम्हाला शिकवली.
हम्म.
भाऊ बी दिला आणि मी बी देते. आता मला इथे दिलं, भाऊ तिथं आहे काडगावला.
हम्म.
मी मरून गेले त्यांनी, आता कुणीच नाही हो.
अ, आताच्या जमान्याबद्दल काय सांगू शका? महिला संस्कृती जपून राहणार.
बरोबर.
आता आझादी मिळाली आहे महिलाला बी.
होय.
एक महिलाने बी आपली संस्कृती जपून राहावं.
या आमच्या माझ्या लेकरावाने आलं बोलणं तुमचं.
हा, हा.
मला लई आहे त्या गोष्टी.
हा.
बरं, हमारे में पल्लू लेना सही है.
हम्म.
अब ऐसा नहीं है.
हम्म,
नीचे सटकी जा रही ना जाना, जरा इज्जत से रहना.
हम्म,
तुम हम देखे तो भी कौन कुछ भी नहीं बोलना, बदल चलने ना जी वो भी.
हम्म.
बदल चलने की नहीं मोप मुझे बेटा है, तीन बेटे हैं बेटा मेरे को भी.
हो ना, हो ना, हो ना.
मगर वैसा नहीं होना. किसकी भी बात, किसकी भी बात है.
नहीं होना, हाँ. अब जमाना निकले अब.
नको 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 नो, ये आदत लगा लगाने वाले ने लगाया आदत, लेकिन अच्छी लगाना था आदत.
हा.
ये तो दो बट की पट्टियां पहनने लगे, चलने लगे खुला.
हा.
ये जिसम पूरा दिखने लगे ना, ये कपड़ा कहीं को लगा इज्जत अल्लाह ने.
हा.
सही है क्या गलत?
हा.
फिर ऐसा है बाबा, मुझे भी तीन बेटिया.
हिला काय करणार आपण?
करावं जाके.
शंभर जणी व्हिडिओ जरी बघितले, त्यातले एकाने बी सुधारलं तर आपल्याला ईश्वराचा आशीर्वाद.
होय. होय. अल्लाह देखो, हात वरी उचलले की मिटलं बघा ही.
हा.
हे आम्हाला पटतंय.
कारण सगळेच नाका सुधारणार माय.
हा.
शंभरामधून एक बी सुधारलं, बस झालं आपल्याला.
हा.
हम्म.
कारण ज्यानं चांगलं घेईल त्यानं सुधरल.
हा.
कारण अगोदरच म्हणले की आपण जे डोळ्यानं पाहाल, जसे अन्न खाल, तसे विचार तयार होते.
हम्म.
माय, अं, तुमचं वय भरपूर आहे. अं, नव्वद आहे का? नव्याण्णव आहे?
अक्षरच्या आजी जेव बघा.
हा. रजा करके बारी में बड़ी हाती कत्या.
माय, अं, मग मला एक सांगा, तुमच्या काळात तर लय गरिबीचा काळ होता म्हणून.
हा.
गरीबच काय होत?
हा, मग तुम्ही काय काय काम केलं शेतातले?
रोजगार केला लोकांचा, शेतातले बी करायचं, रोज शेतात करायचं.
काय गेले?
हा.
अ, कुठं एक किलो भर सोडा तर एक चिया का आटोबर ज्वारी, आटोबर गहू, अ, कुणी शेरभर द्यायचं, असलं काळात होत.
हा, हा. हा, हा. हा? मग पहिलं जात्यावर दळताना काय दळ लाव का?
मोप.
हो.
हा.
बड गए
लेटी नव्हत्या तर तुमच्या फटफट्या
हा.
आमची गाई दळली
नव्हत्या, बसा नव्हत्या, काहीच नव्हतं.
हा हा.
पक्षी एक गिरणी राहायची अशी शिवाया.
हा हा चोळ्या.
हा हा मग दळायचं, दळून करायचं.
हा.
तेल सुद्धा नव्हते तेव्हा. भाजायच्या एरंड्या कुटाच्या नाही तर दळायच्या, ते शिजवायचं, त्याच्यावर नाही का तेल, मग त्याच्या दिवा लावायचा पुन्हा.
हा हा. हम्म. हम्म. हा.
हा.
हा मग पुन्हा राखेला आलं का?
पुन्हा राखेला लय दिसाला.
मग बरं वाटलं असेल जरा. मी
हा, लेटी आल्या पुन्हा.
किती वाज किती बजे किती वाजता उठत होतो दळायला?
हा? पाट पाट उठायचं की आणि दिवस निघायच्या आत पीठ भरून रोट्या करून जावं लागत होतं कामाला.
या पाच म्हणजे चारला तीनला उठत आहे.
हा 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 सासूबाई उठवत होती का?
हा. सासू नाही आमची, म- मी लग्नाच्या आधीच आमची सासू मेलती बरं का.
मग तुम्ही जाच नव्हताच तुम्हाला.
हा, जात नव्हतं कुणाच नव्हतं. नवरा माझा एकटाच होता.
हा
चुलत दिरे होते, जावा होत्या, अं, सगळे होते माझ्या, जावा होत्या, सासा होत्या.
हा हा. मग तुम्हाला काय सासूचा जाच बघायला मिळाय नाही?
हा.
पहिले सासाला जाच करत होत्या म्हण की लवकर उठ, दळ.
म्हणत होते ना.
मग तुम्ही सुनाला काय केला का जाच तसा?
नाही बाबा, आपल्याला कुणी तसं जात नाही बाई आपला.
नग माय
सुनाला तुम्ही केला का नाही?
नाही बाबा, सुनाला बी नाही बाबा.
हा
म्हणजे प्यार है रे बाबा.
दोघ सुनायच्या माझ्या तर दोघीला बी नाही रे बाबा.
हा हा.
हिला बी नाही ना तिला बी नाही.
लाईक करो.
लेट केला.